सन चौदाशे अठ्ठ्याण्णव वास्को the gamma भारताच्या दक्षिण किनाऱ्यावरील कालिकत या बंदरावर पोहोचला आणि त्याने भारताचा शोध लागला म्हणून जगात दवंडी पिटवली. त्यानंतर अनेक विदेशी लोक व्यापाराच्या उद्देशाने भारताकडे वळाले. त्यातील इंग्रज, डच, फ्रेंच यांनी आपल्या वखारी किनारपट्टीच्या भागात स्थापन केल्या. परंतु व्यापाराचा उद्देश घेऊन आलेले नराधम आपल्यावर एक जुलमी सत्ता प्रस्थापित करू लागले आणि त्यांनी आपल्या भारतीय मूळ संस्कृतीचा नाश केला आणि नवीन पाश्चात्य संस्कृती उदयास आणली, जी आजही अस्तित्वात आहे. आणि देश गुलामगिरीच्या विळख्यात अडकला. सोळाव्या शतकात अन्याय अत्याचाराचा बडीशेप खूप वाढला होता. या नराधमांना वचक कोण घालणार? तोवरच तिकडे दख्खनात स्वातंत्र्याचे बिगुल वाजले, स्वराज्य उभे राहिले आणि या नराधमांना ठेचण्यासाठी एक नवीन संकल्पना उभ्या उदयास आली, ती म्हणजे maratha_aarmar.
दर्यावर हुकूमत गाजवायची तर मजबूत आरमार उभं करायला हवं.
होय तर राज, सागर महत्वाचा आहे.
पण राजं, धन लय लागल. लढाऊ गलबतं बांधायला पाहिजे.
बांधू, लवकरच बांधू.
पोर्तुगीज दबा धरून नाही ती राज.
दौलत खान, पोर्तुगीज फिरंग्यांचा तोल ताब्यात घ्या.
हुकूम राजं.
धनी, आपलं महाराज सागरावर गड उभारायचं समजलं.
होय, आपलं राज परकीय शत्रूला लगाम घालण्यासाठी सागरावर आरमार उभारत्यात.
होय धनी, त्या नरदा महिला आकार माजवलाय.
होय होय, पण आपण आपल्या राजाचं सपान पूर्ण करण्यासाठी वाटेल ती करू.
होय होय.
छत्रपती shivaji_maharaj आंनी खलबत व युद्धनौका तयार करण्यासाठी पोर्तुगीज कारागीर रुत व्हेकस व त्याचा मुलगा फेरुक्की व्हेकस यांची नेमणूक केली व वीस जहाजा बांधण्याच्या कामकाजास सुरुवात केली. त्याचसोबत आपले तीनशे कारागीर काम करण्यासाठी दिले. परंतु काही कालावधीनंतर वसईच्या कॅप्टनला मराठी आरमाराच्या कामकाजाची चाहूल लागली, म्हणून त्याने व्हेकसला फितवून आपल्या बाजूने करून घेतले की जेणेकरून मराठी आरमाराचे काम अपूर्ण राहिले.
परंतु हार मानतील ते महाराज कसले? महाराजांनी जे रुत वेकच्या हाताखाली तीनशे कारागीर दिले होते त्यांच्याद्वारे मराठा आरमाराचे स्वप्न पूर्णत्वास नेले. या महाराजांच्या धोरणामुळे स्वकीय मुत्सद्दी कारागीर तयार झाले.
याचबरोबर महाराजांनी हर्णे येथे सुवर्णदुर्ग, Janjira जवळ पद्मदुर्ग व तसेच मुंबईलगत खांदेरी असे किल्ले बांधून घेतले की जेणेमुळे मराठी आरमारास अधिकच बळकटी मिळाली. एवढेच नव्हे तर इतिहासामध्ये असाही उल्लेख आढळतो की महाराजांनी बारा देशांशी व्यापार.